नमस्कार, मी वैभवी चव्हाण, Hukmachi Rani Hee मधली राणी.
नमस्कार, मी अक्षय पाटील आणि हुकमाची राणी या मालिकेतील इंद्रजीत.
खूप खूप स्वागत आहे तुमचं. आणि लग्नाचे सीन सुरू आहे आणि लग्न झालेलं आहे. काय एक्सपिरियन्स आहे एकंदरीत लग्नाच्या शूटिंगचा?
खूप वेगळा एक्सपिरियन्स आहे ॲक्च्युली. खूप 3 दिवसापासून खूप तामझाम सुरू आहे आणि वेगवेगळ्या गोष्टी आम्ही करतो आहे. ॲक्च्युअल लग्नासारखी धावपळ आहे आणि खूप जास्त एक्सायटेड आहोत आम्ही. 3 दिवस झाले आम्ही हॉलमध्ये शूट करत होतो आणि आत्ता आम्ही आमच्या ॲक्च्युअल घरी, जे आमचं घर दाखवलं आहे त्या लोकेशनवर उभे आहोत. आता आमचा गृहप्रवेश होतो आहे. सो लिटरली मला असं वाटतं की मी 3 दिवसानंतर माझ्या घरी आलो आहे. कुठेतरी बाहेर गेलेलो फिरायला किंवा कामासाठी <laughs> आणि आता इथे जेव्हा मी एंटर झालो, शूटवरनं आलो, तेव्हा मला असं ॲक्च्युली फील झालं की मी माझ्या घरी आलो आहे. सो एक्सायटेड होतो आम्ही खूप.
राईट, सेम. म्हणजे खूपच एक्साइटमेंट आहे ह्या सिक्वेन्सची, कारण आम्ही सगळंच शूट केलं आहे. मेहंदी आम्ही केली, आम्ही हळद केलं आहे, आता लग्नच शूट करून आम्ही जसं तो म्हणाला तसं 2 दिवसाने परत बंगल्यावरती येतो आहे आणि माझा गृहप्रवेश चा सिक्वेन्स आता आम्ही शूट करणार आहोत, केला ऑलमोस्ट. मला ॲक्च्युली असं वाटतं आहे की मी गृहप्रवेश करते आता इंद्रजीतच्या घरात. सो खूप छान फिलिंग आहे आणि हा सिक्वेन्स खूप कमाल आहे. यात ड्रामा आहे, बरंच काही घडतंय आणि राणी आणि इंद्रजीतचं लग्न होतं कसं इव्हेंच्युअली हे आपल्याला बघायला मिळणार आहे. सो खूप एक्सायटिंग सिक्वेन्स आहे हा.
आणि राणीचं मंगळसूत्र खूप लक्ष वेधून घेतं, एकदा दाखव आणि काय खासियत आहे त्याची?
ओ येस, प्लीज पकड. हो, प्रिटी प्रिटी. येस, सो हे माझं मंगळसूत्र आहे. ते म्हणतात ना की एक वेगळाच ग्लो येतो मंगळसूत्र घातल्यावरती. सो अचानक हा सगळा लुक, राणीला आपण वेगळ्या वेशात पाहिलं आहे, फॅक्टरीच्या लुकमध्ये वगैरे, पण आज असं नटून छान नवरी होऊन मग ते मुहूर्तमणी घातला मी हे मंगळसूत्र घातलं. सो एक वेगळी फिलिंग आहे आणि खूप छान युनिक डिझाईन आहे ह्या मंगळसूत्राचं. सो छान वाटतंय.
आणि साताऱ्यात शूट करताय आणि आम्ही सेटवर आलोय. सेट खूप कमाल आहे, म्हणजे काय वातावरण आहे. तुम्ही किती एन्जॉय करता सेट खरं तर?
मी जसं की म्हटलं, आम्हाला ॲक्च्युली माझं हे घर फील होतं. मला घरासारखी वाईब आहे इथे. तुम्ही सगळीकडे बघाल तर खूप स्पेशियस आहे हे. वरती एक मोकळी बॅल्कनी आहे. म्हणजे लिटरली आम्हाला घरासारखं फील होतं आणि एक वेगळीच वाईब आहे या घरी. आम्ही ऑलमोस्ट आता 3-4 महिने झाले आम्ही इथे शूट करतो आहे. फ्री टाईममध्ये आम्ही इथेच बसलेलो असतो, कॉफी पित असतो. सो वेगळी वाईब आहे या घरी आणि खूप म्हणजे इमोशनल <laughs> फील करतोय आम्ही की 3 दिवसानंतर जेव्हा मी इथे आलो, म्हणजे युनिट ऑफ जेव्हा आमचं होतं त्या गॅपनंतर पण आलेलो, तेव्हा मला इतकं फील झालं नव्हतं तेवढं मला आज फील होत आहे. सो
आणि लग्न म्हटल्यावर मालिकेमध्ये तर फार ड्रामा वगैरे असं आहे, सगळं घडणारच आहे. पण खऱ्या लग्नात काही रुसवे फुगवे घडले होते का? थोडाफार ड्रामा घडला होता का तुमच्या?
I don't think माझ्या लग्नात काही ड्रामा घडला होता. माझ्या लग्नात खूप एक्सायटिंग गोष्टी झाल्या होत्या खरं तर. कारण लग्न म्हटलं की आलंच ना सगळं, की नटायचं आहे, वेगळे वेगळे फंक्शन्स करायचे आहे, तर एक वेगळं अड्रॅनलिन रश असतं, एक्साइटमेंट असते, खूप इमोशन्स असतं, ओव्हरवेल्मिंग फिलिंग असतं. सो I think मला किस्से असे आठवत नाही आहेत, पण एक होलसम फॅमिली इव्हेंट असं म्हणून माझं लग्न आठवतं आहे मला.
अक्षय?
माझं खूप शॉर्ट, सिम्पल आणि साध्या पद्धतीने मला पटतं म्हणून तसं खूप शॉर्ट सिम्पल लग्न होतं. त्यामुळे ॲज सच ड्रामा वगैरे काही नव्हता. खूप <laughs> सिम्पल असा एक इव्हेंट होता तो एक दिवसाचा आणि हो, ॲज सच काही ड्रामा वगैरे नव्हता आमच्या लग्नात स्वतःच्या.
तर मालिकेला खूप प्रेम मिळते, जोडीला खूप प्रेम मिळते. सोशल मीडियावर तर बऱ्याच कमेंट्स, कॉम्प्लिमेंट्स तुम्हाला येत असतील, पण असं काही घडलं आहे का या इतक्या दिवसांमध्ये की राणी म्हणून किंवा इंद्रा म्हणून कोणीतरी भेटलं आहे आणि खूप स्पेशल कॉम्प्लिमेंट दिली आहे जी खूप लक्षात राहिली आहे?
हो, मध्यंतरी असं झालेलं. मला असं वाटतं कुठला एक सिक्वेन्स, मला सिक्वेन्स आठवत नाही आहे, बट ॲक्च्युली चाळीच्या इथे कोणीतरी आजोबा आलेले आणि ते कुठला सिक्वेन्स होता यार तो? बुवांना पैसे, हां.
बुवांना 100 रुपयासाठी नाचायला लावलं होतं काही मुलांनी, असा एक सिक्वेन्स होता.
हां, तर ते एक आजोबांनी पाहिला आणि आजोबा इथे जिथे चाळीचं आम्ही शूट करतो तिथे आले आणि ॲक्च्युली जिथे जे लोक इन्व्हॉल्व होते, म्हणजे आमचे आर्टिस्ट इन्व्हॉल्व होते, त्यांना लिटरली त्यांनी शिव्या दिल्या. आणि he was like की माझा एक 5-6 वर्षाचा नातू आहे, तो पण बघतो, अरे तुम्हाला लाज वाटली पाहिजे, 100 रुपयासाठी तुम्ही त्या माणसाला नाचायला सांगताय, तुमच्या म्हातारा म्हातारा माणूस आहे, तुमच्या वडिलांच्या वयाचा माणूस आहे, त्याला तुम्ही नाचायला, असं ते आजोबा लिटरली <laughs> ओरडत होते त्या आर्टिस्ट लोकांना. सो तो एक आहे किस्सा.
राईट. I think लोकं ना खूप अटॅच होतात आणि कनेक्ट होतात ह्या मालिकेला किंवा जनरलीच टेलिव्हिजनला. त्यांना माहीत असतं कुठेतरी की हे शूटिंग आहे, तरीसुद्धा ते ते बिलीव्ह करतात ह्या गोष्टीला. सो आमच्या सेटवरती पण चाळीत बरीच लोकं भेटायला येतात आजूबाजूला. त्यांना कळालं की ही मालिका आहे, मग ते म्हणतात की अरे काल असं झालं, मग तुझ्याबरोबर असं केलं, आम्हाला खूप वाईट वाटलं. बरं त्यांना माहिती आहे मी कॉस्ट्यूममध्ये आणि मी शॉट द्यायला त्यांच्यासमोर जाते, तरीसुद्धा ते हे बिलीव्ह करतात की माझ्यासोबत ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत, which is so good. म्हणजे आत्तामध्ये असं झालं होतं की मी वारीला गेले होते आणि वारीला मला काही लोकं भेटले आणि ते म्हणाले, अरे आम्ही रोज बघतो तुमची मालिका. आत्ता सध्या ते वारकरीच होते म्हणून ते वारी चालत असताना सुद्धा ते फोनवरती मालिका बघत होते आणि त्यांनी मला सांगितलं की अरे कालच्या एपिसोडमध्ये तुझ्याबरोबर असं असं झालं होतं ना. म्हटलं हो, आणि मग ते मला खूप छान वाटलं.
येस, तर thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Yes.
जाता जाता काय सांगाल प्रेक्षकांना?
जाता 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 एकच सांगू इच्छितो की ॲज ऑफ नाव आत्ता जो आम्ही सिक्वेन्स शूट करतोय तो खूप जास्त एक्सायटिंग आहे आणि त्याच्यात खूप सारे ट्विस्ट आहेत, because Indrajit राणीशी लग्न करतोय ही खूप मोठी गोष्ट आहे. तर तो का करत असेल, काय असं घडलं की त्याला लग्न करावं लागलं अँड ऑल, ह्या सगळ्या गोष्टी खूप जास्त इंटरेस्टिंग आहेत. आम्ही शूट करताना आम्हाला एवढी मजा आली आहे आणि I am sure तुम्हाला बघताना खूप जास्त मजा येईल. So stay tuned.
Thank you so much.
Thank you, thank you very much.